नमस्कार माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आजपासून मी तुम्हाला टेलरिंगचे काही टिप्स देणार आहे किंवा टेलरिंग जो कोणी नवीन शिकत असेल त्यासाठी सगळ्यात इझी मार्ग की माप कसा घ्यायचा आहे, कसा ब्लाऊज शिवायचा आहे, कसा ब्लाऊज आखायचा आहे, ह्याच्यापासून मी सगळे पूर्ण डिटेल किंवा तुम्हाला कशा वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन शिकायचे असतील तर सगळ्या गोष्टी मी इथून पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर माझे व्हिडिओ बघायला विसरू नका. चला तर मग आता स्टार्ट करूया आपण कटोरी ब्लाऊजची कटिंग. कटिंग करण्याआधी पहिला आपण डायग्राम आखून घ्यायचा आणि तो ब्लाऊजची उंची, जसं कंबर, जसं छातीची उंची, म्हणजे हे सगळे प्रकार आपण त्यामध्ये आखून घेणार आहोत. ते आखल्याच्या नंतर मग आपण कटिंग करणार आहोत. आता पहिलं सगळ्यात पहिलं आपण ब्लाऊजचं पूर्णपणे मेजरमेंट घ्यायचं कसं ते बघा. हा आहे ब्लाऊज, हे आहे अस्तर, म्हणजे हे आपण ब्लाऊज शिवायचा आहे आणि हा आपला रेडीमेड ब्लाऊज आहे. एक पेपर घेतलेला आहे जेणेकरून आपल्याला सगळ्यात इझी पडलं पाहिजे. त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं आपण ब्लाऊजला उलटी साईड करणार, उलटी साईड आणि उलटी साईड शोल्डर पासून ते कमरेच्या खालपर्यंत आपण ह्याची एक उंची लिहून घेणार आहोत. जसं बघा, ह्या शोल्डरच्या एक पॉइंट पासून ठेवायचा तो टेप आणि तो शेवटच्या कोपऱ्यापर्यंत न्यायचा. जर ह्याची उंची किती आहे, साडे चौदा इंच. जर साडे चौदा इंच जर ह्यांची उंची आहे तर आपल्याला लिहिताना लिहायचंय पूर्ण उंची, पूर्ण उंची साडे चौदा आहे प्लस आपण एक करणार आहोत. दिसतंय तुम्हाला, कारण की ह्याची पूर्ण उंची साडे चौदा आहे. त्याचप्रमाणे आपण आता ह्याचं कटोरीचं माप लिहिणार आहोत. कटोरीचं माप लिहिताना कटोरी जिथे I hook असतं, I hook त्याच्या बाजूपासून तिथून त्या कटोरीच्या एंड पर्यंत किती आहे, साडेसहा. मग आता जर ही साडेसहा असेल तर ही कशी कटिंग करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. कटोरी आहे साडेसहा, ही परफेक्ट कटोरी साडेसहा आहे. प्लस आपण करतो त्याच्यामध्ये अर्धा इंच ऍड. अर्धा का करतो ते पण तुम्हाला नंतर कळेल. त्याच्यानंतर बाहीची उंची, बाहीची उंची बाहीची उंची घेताना शोल्डर पासून ते खालच्या कोपऱ्यापर्यंत किती आहे बघायचं आहे. किती आहे, साडेसहा. मग आपण ह्याच्यामध्ये साडेसहा मध्ये आपण करणार आहोत दीड इंच ऍड. बाहीची उंची आहे साडेसहा प्लस दीड इंच. दीड इंच का करतो तर अर्धी इंच आपली पट्टी असते, या बाजूने फोल्ड केले असतं दीड इंच, त्याच्यामुळे अर्धा इंच येते आणि अर्धा इंच म्हणजे पाव इंच येते. अशा प्रकारे ते दीड इंच एक्स्ट्रा वाढवलं असतं, म्हणजे झाल्याच्या नंतर ब्लाऊजमध्ये आहे तेवढंच राहतं, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा वाढत नाही. त्याच्यानंतर घेणार आहोत दंड. दंड करताना बघा हा जो भाग असतो आपण दंड, दंडाचा घेर ते मोजणार आहोत इथून ते इथपर्यंत किती आहे, सात. सात असल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये वाढवतो दीड, दंड सात प्लस दीड. त्याच्यानंतर आपण करणार आहोत मुंडा. आता काही काही लोकांना मुंडामध्ये खूप कन्फ्युजन होतं, तर मुंड्यामध्ये कन्फ्युजन न होता तो कशा प्रकारे इतका इझी प्रकार आहे तुम्हाला सांगते बघा. सगळ्यात पहिलं शोल्डर पासून बघा, हा शोल्डर आहे, शोल्डर पासून टेप सरळ ठेवायचा आहे. ठेवला बघा एकदम स्ट्रेट. त्याच्यानंतर आपल्याला मुंडा जे बाहीची आणि आपला जो छातीच्या बाजूला जो शेप असतो त्याच्यापर्यंत किती येत आहे ते बघायचं. बघा एकदम करेक्ट बघायला गेलं तर सहा येते, एकदम करेक्ट. बघा दिसतंय इथे आपली स्टिचिंग, इथून स्टिचिंग चालू होते बाहीची. मग आपण किती करणार आहोत, सहा मुंडा प्लस आपल्याला वाढवायचं आहे अर्धा इंच. अर्धा इंच का वाढवतो, पाव पाव इंच दोन्ही बाजूला आपला. एक आता आपण घेणार आहोत कंबरची उंची. कंबरची उंची घेत असताना पूर्ण ब्लाऊज पसरायचा आहे. जिथे आपण आय करतो तर आय सोडून बाकीच्या भागापासून ते पूर्ण एंड पर्यंत जिथे हुक आहे तिथपर्यंत पूर्ण पसरून आपण त्याची उंची घेणार आहोत. किती आहे, छत्तीस इंच. मग कंबर लिहायचं छत्तीस इंच, छत्तीस इंच कंबर प्लस दोन इंच. त्याच्यानंतर आता आपल्याला लिहायचं आहे योगपट्टी. तर योगपट्टीमध्ये कुठे आहे काय आहे काही लोकांना माहित नसतं. जे कटोरीच्या खाली, जे कटोरीचा खालचा भाग जो जॉईंट असतो त्याला योगपट्टी असे म्हणतात. योगपट्टी करताना योगपट्टीची रेषापासून ते खालची रेष ही पहिलं हे आपण काउंट करायचं आहे अडीच. अडीच जर इथे असेल तर आपण अर्धा इंच ऍड करतो, ते अडीच प्लस अर्धा इंच. ओके. त्याच्यानंतर योगपट्टीच्या साईडचा कोपरा जे इथून ते इथपर्यंत दोन, मग त्यात पण आपण करणार आहोत अर्धा इंच ऍड. झालं. आता आता तुम्हाला शोल्डर पट्टी, योग शोल्डर पट्टी, जसं एक प्रकारे आपल्याला I hook पट्टी कसं लावायचंय, कसं काय करायचंय त्याचं पण मी तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता हे आपलं माप घेऊन झालंय. राहिला आता मागचा आणि पुढचा गळा. पुढचा गळ्याचा माप घेताना जिथे शोल्डर एंड होतो त्या शोल्डर पासून ते कटोरी स्टार्ट होते तिथपर्यंत ह्याचा असा माप घ्यायचा आहे. किती आहे, पाच पॉईंट दोन. आता हे पाच पॉईंट दोन हा पुढचा गळा आहे. पाच पॉईंट. आता आपण हे पाठचा गळा लिहिणार आहोत. पाठचा गळा लिहिताना ही जी शोल्डर आहे त्या शोल्डर पट्टीपासून जो गळा एंड होतो तिथपर्यंत आपण ह्याचा माप घेणार आहोत. तर हे आहे आपलं साडेसात इंच. तर साडेसात इंच झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपण अर्धा इंच वाढवणार आहोत. मागचा गळा आहे साडेसात इंच प्लस आपण वाढवणार आहोत अर्धा इंच, अर्धा इंच. जर कुणा कुणाला मागचा गळा जर जमला नाही तर मागच्या गळ्याला काय करायचं, ही जी पट्टी असते बघा, ही पट्टी इथून ते इथपर्यंत ही काउंट करायची, ही आहे साडेसहा इंच. मग आपली पूर्ण उंची किती होती, साडे चौदा इंच. साडे चौदा इंचामधून आपण साडेसहा इंच मायनस करायचं, जे उत्तर येतं ते तुमचा गळा असतो. ओके, ठीक आहे. आता तुम्हाला मी दाखवते हा पूर्ण चार्ट पेपर. बघा हा चार्ट पेपर म्हणजे आपण काय काय लिहिलं आहे, पूर्ण उंची, त्याच्यानंतर लिहिलं आहे कटोरी, त्याच्यानंतर बाहीची उंची, दंड, मुंडा, कंबर, योगपट्टी, मागचा गळा आणि पुढचा गळा हे असणं खूप आवश्यकता आहे. तेव्हा आपल्याला ब्लाऊज किती इझी प्रकारे शिवता येतो हे पण मी तुम्हाला सांगेन. तर बघा आता आपण हा ब्लाऊज आखलेला आहे. बघा हा जेव्हा ब्लाऊज आपण आखला तेव्हा आपण काय बघितलं होतं, ही पूर्ण उंची आहे, हे शोल्डर आहे, त्याच्यानंतर हा मुंडा आहे, ही छातीचा भाग आहे प्लस दोन इंच, कमरच्या भागमध्ये आपण तीन इंच मिळवतो, म्हणजे हा एक इंच प्लस दोन इंच हे का मिळवतो, कारण की इथे एक इंचाचा आपला टक्स असतो, टक्स असतो तो चार इंचाचा असतो. हा मागचा गळा त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच वाढवलेला होता तो आहे. त्याच्यानंतर ही आहे योगपट्टी. बघा योगपट्टी आपण जो माप घेतलेला होता फ्रंटला आणि बॅकला आणि प्लस आपल्याला हे दोन इंच ऍड करावं लागतात जेणेकरून आपल्या ब्लाऊजची साईज वर असते. हे त्याच्या इकडे जो भाग आपला जॉईंट असतो तो हा भाग आहे. त्याच्यानंतर आहे ही कटोरी. कटोरी बघा आपण जेव्हा मोजली होती तेव्हा ती होती सहा साडेसहा, कटोरीचा भाग आहे त्याच्यामध्ये साडेसहा होते. मग ही आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायची असते ही कटोरी. बाहीच्या भागमध्ये पण उंची प्लस दोन इंच वाढवलेलं असतं, इथेही दोन इंच वाढवलेलं असतं आणि इथेही दोन इंच वाढवलेलं असतं, कारण की जे आपण शिवतो त्याला दीड इंच लागतो. शक्यतो काही लोक दीड इंच हे करतात, पण आपण दोन का करतो, जे नवीन शिकत आहे ज्याला फिनिशिंग येत नाही ती फिनिशिंग यावी म्हणून आपण दोन इंच घेतो. बघा हे जर पाच पार्ट असेल ज्यांनी अर्थ बॅक साईड, फ्रंट साईड, योगपट्टी, कटोरी आणि बाही हे जर तुमच्याकडे असेल तर परफेक्टपणे तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. ब्लाऊज शिवायला सगळ्यात इझी आणि खूप सोपं आहे, पण ते पाच पार्ट असणे आवश्यक आहे. याच्यामुळे जर तुम्हाला वेगवेगळे जर पार्टचे जर माझ्याकडून वेगवेगळे पार्टचे जर तुम्हाला स्टिचिंग किंवा कसकसली कटिंग हवी असेल तर तुम्ही सांगा कमेंट करून, मी देईन. आपण कटिंग.